नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
राष्ट्रीय कीर्तनकार महोत्सव सात जानेवारी ते चौदा जानेवारी संत ज्ञानेश्वर माऊली खुले नाट्यगृह, खूब न प मराठी शाळा, गांधी चौक, कुळगाव, बदलापूर पूर्व येथे आयोजित करण्यात आला. आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. एकवीस वर्ष या राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाला झाले होते. सात जानेवारी रोजी भगवंताचे अधिष्ठान ध्वजारोहण व वीणापूजन गुरुजी मनोहर ठाणगे, भागवत धर्म प्रसारक एकादशी मंडळ बदलापूर पश्चिम, श्री सुदाम महाराज भोईर, मनोहर ठाणगे, हबप श्रावण महाराज जगताप, ता येवले विसापूरकर कीर्तन मोठ्या भक्तिमय वातावरणात यावेळी केले गेले. श्रावण महाराज जगताप यांनी आपल्या हरिपाठ नागरिकांना मार्गदर्शन केले. या सात दिवसात अनेक कीर्तनकार या राष्ट्र कीर्तन महोत्सवाला भेट देणार आहे आणि आपल्या सर्वांना त्यांचा लाभ घेता येणार आहे. यावेळी या संख्येने नागरिकांनी या कीर्तनाचा लाभ घेतला. यावेळी या राष्ट्रीय कीर्तन महोत्सव अनेक मान्यवरांनी आपली भेट दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष वामन शेठ म्हात्रे, युवा नेतृत्व वरुण वामन म्हात्रे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, संभाजी शिंदे, नारायणजी पाटील, गणेशजी कथोरे, उत्तम शिविशे, दिनेश कथोरे, बाळाशेठ तांबरी, धनराज गायकवाड, सुधाकर जाधव, सुखदेव गायकवाड, अण्णाजी कुलकर्णी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी विश्वस्त मंडळ संयोजक आमदार किसन कथोरे, सामाजिक कार्यकर्ता नारायण पाटील, माजी सभापती गणेश कथोरे, हबप श्री मोहन शिंदे, विश्व वारकरी अध्यक्ष अंबरनाथ तालुका अध्यक्ष बिल्डर असोसिएशनचे अजय ठाणेकर, उद्योजक दीपक कथोरे, उद्योजक उत्तम विशे, कृषी उत्पन्न बाजार समिती उल्हासनगर अशोक जमदरे, शहर अध्यक्ष शरद तेली, हबप बाळू तेलंगे, सामाजिक कार्यकर्ता संभाजी शिंदे, हबप मनोहर इरमाळी, गटनेता राजेंद्र घोरपडे, माजी अध्यक्ष बाजार समिती अनिल वायले, माजी सभापती अनंत कडव, हबप रमेश लोंढे, सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी किसन कथोरे यांनी सर्व नागरिकांना येणाऱ्या बावीस तारखेला श्रीराम उत्सव सर्वांनी आपापल्या घरी मोठ्या उत्साहात साजरा करावा. तसेच आम्ही ग्रामीण भागात अडीच लाख पंत्या नागरिकांना वाटप करणार आहे आणि सर्व नागरिकांनी आणि सर्व नागरिकांना श्रीराम उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. The bureau report, Discovery T V news.
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे? हा, वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे?
एकवीस वर्षापासून राष्ट्रीय कीर्तन महोत्सव आपण या ग्राउंडवर दरवर्ष करत असतो. एक चांगल्या प्रकारचं एक भावनिक नातं जनतेबरोबर असावं, प्रत्येकाच्या मनामध्ये अशा या भावनेला खऱ्या अर्थाने प्राधान्य मिळावं आणि एक चांगलं प्रबोधन व्हावं जनतेचं. आज वेगवेगळ्या माध्यमातून जे माध्यमं आहेत ते कुठेतरी वेगळ्या दिशेने जातात आणि त्याचा परिणाम होतो. म्हणूनच हे आध्यात्मिक ज्ञान गरजेचं आहे, यासाठी आम्ही हा आयोजन करतो.
सर, बावीस जानेवारी रा श्रीरामाचं हे मंदिर तयार होणार आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार आहे?
आम्ही सतरा जानेवारीपासून बावीस जानेवारीपर्यंत याच ग्राउंडवर हा चौदा तारखेला कीर्तन महोत्सव संपल्यावर या ठिकाणी आपण भव्य कार्यक्रम अशाच प्रकारचे ठेवलेले आहेत आणि बावीसला चार तारखेला उल्हास नदीवर रथयात्रा काढून सगळेच बदलापूरकर त्यात सहभागी होऊन त्या ठिकाणी जाऊन महाआरती करण्याचा संकल्प आमचा आहे आणि तो बदलापूरकरांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं काम होतंय. त्याचबरोबर बावीस तारखेला पूर्ण मतदारसंघामध्ये दोन लाख एकवीस एकावन्न हजार दिवे आम्ही घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो की त्या दिवशी प्रत्येकाने दिवा लावावा आणि रामाचं स्मरण करावं, ही त्यामध्ये एक संकल्पना आहे.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.